गद्दार है क्या नहीं लोग उनको गद्दार बोलते हैं क्या नहीं बेईमान है क्या नहीं पचास खोके एकदम ओके किसको बोलते हैं हमको बोलते हैं को उनको बोलते हैं तो ये बात छोड़ दीजिए आप उद्धव ठाकरे यांच्या शिवाजी पार्क मैदानाची मागणी मात्र ती परवानगी आता मनसेला देण्यात आली ज्यांचा एकही उमेदवार या लोकसभेचा उमेदवार नाही होय अलर्ट तो सुडात म्हणतात सत्यचा गैरवापर म्हणतात काय लफंगेगिरी म्हणतात आणि भीती म्हणतात भय भीतीतून होत आहे महाराष्ट्रात आणि मुंबईत आम्ही कुठेही सभा घेतली तरी लोक आमच्या सभेला इथे भाड्याने लोक आणावे लागणार नाही कोण म्हणत आहे बघा असा आहे की तो एक जुना टीजर दाखवा की नरेंद्र मोदी आणि अमित शहा ला महाराष्ट्रात पाय देऊ ठेवू नका म्हणून बर का नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका हे कोण म्हणाल होतं कोण म्हणाल होत तुम्हीच सांगा कोण म्हणाल होतं सांगा ना का तुम्ही का लाचत आहे तुम्हीच बातम्या दाखवल्यात ना अच्छा मग आता हे वाघ एकत्र येत आहेत लाडगे आहेत लांडगे आहेत उत्तर पश्चिम सीट से तो आपके उम्मीदवार है अमोल की उनको लेकर बीजेपी द्वारा आरोप लगाया जा रहा है उनकी कैंपेनिंग में 1993 ब्लास्ट के तो आरोपी है ये गलत है ये गलत है ये बीजेपी का पूरा एक षड्यंत्र होता है अपने लोग घुसा देते हैं अंदर और फोटो निकाल देते हैं हमको मालूम है हजारों की संख्या में भीड़ आती है लाखों की संख्या में भीड़ आती है अमोल कीर्तिकर जीत रहे हैं निवणु आयुक्त ब्लॉक है प्रतिनिधि जाती एवढंच मी सांगेन अत्यंत गंभीर मुद्दा आहे अकरा बारा दिवसांनी दहा टक्के मतदान हे वाढवतात हा हा एक हा एक संशोधनाचा विषय चला थँक्यू असं म्हणणार रवींद्र असे दोनच मार्ग मनासमोर होते ते खरं बोलले एकनाथ शिंदे समोर एकनाथ शिंदे सुद्धा तीच भूमिका होती जेल की गद्दारी त्यांनी ऐवजी गद्दारी म्हणजे पक्षांतर आणि बहुतेक त्या सगळ्या लोकांनी तोच मार्ग स्वीकारला जेलमध्ये जाण्याची हिंमत या लोकांनी दाखवली नाही कधीच आम्ही दाखवली आम्ही पक्षांतर नाही केलं आम्ही जेलमध्ये गेलो या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक स्वातंत्र्यवीरांनी ब्रिटिशांची शरणागती पत्करली नाही जेलमध्ये गेले आणि हौतात्म्य पत्कर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा टाकले त्याच्यामुळे या सगळ्या लोकांना कोणत्याही स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकाचं नाव घ्यायची अवकाद नाही शिवाजी महाराजांचं नाव त्याने घेऊच नाही हे सगळे योद्धे लढवय होते आपण शरणागत झालेला आहात आपण गुलामी पत्करलेली आहे तुम्ही त्या पद्धतीनंच बोललं पाहिजे जगलं पाहिजे उगा छात्या उगवून बोलू नकाज्याही ना नाही देवेंद्र